हाय हॅलो नमस्कार. चला आता आपण आंब्याची चटणी बनवणार आहोत. तर आंब्याची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य ते म्हणजे हळद, मीठ, अद्रक, अद्रकचा छोटासा तुकडा आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन मिरची आणि एक आंबा. आम एक आंबा असल्यामुळे सामान आपण थोडंसं अंदाजेच घेणार आहोत. एक जिरीचा एक छोटासा चमचा आणि एक दहा ते बारा शेंगदाण्याच्या पाकळ्या आणि थोडासा चवमध्ये फरक होण्यासाठी ब्लॅक साल्ट आपण वापरणार आहोत. तर चला आता आपण आंब्याची चटणी बनवण्यासाठी प्रथम आंबा धुवून साफ करून घेऊया आणि त्याच्यावरती जी साल आहे ते जरा थोडीशी चवीला तुरट लागते, त्यामुळे ते आपण साल काढून घेऊया. त्यासाठी आंब्याचं देठही काढूया. देठ ही चवीला ठीक नसतं आणि साल काढून घेऊया, कारण ते चवीला तुरट असल्यामुळे पूर्ण चटणीची चव बिघडते. तर उन्हाळा स्पेशल डिश आहे. उन्हाळा आला की सर्वांना जेवणामध्ये आंब्याची चटणी आवडत आवड आवडतेच. तर चला आता आपण आंब्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे, कारण थोडासा आंबा पिकल्यामुळे तो जरा येलो येलो दिसतो, त्यामुळे हा हळद पण टाकण्याची काही गरज नाही, तरीही आपण थोडासा हळद टाकूया. तर अशा प्रकारे आंब्याचे छोटे छोटे स्काप का करून घेतलेले आहेत आणि त्यामधील कैरी कै कै कुई का टाकून दिलेली आहे. तर सर्वांनी तो लहानपणी कुईचा खेळ खेळलेलाच आहे की असेल. तर अशा प्रकारे आपण ग्राइंडर जारमध्ये ते आंब्याचे तुकडे भरून घेऊया. तर अशा प्रकारे आंब्याचे तुकडे भरून घेतलेले आहे आणि ते सामानही त्याच्यामध्ये टा टाकूया, चिमूटभर हळद. तर ते पूर्ण मिक्सरमध्ये टाकल्यामुळे ए एकत्र टाकल्यामुळे पूर्ण एकजीव होईल आणि सगळ्या ह्याला चव लागेल. जिरे, तर तुमच्याकडे जिरे अवेलेबल नसेल तर जिरे पूडही टाकू शकता. शेंगदाणे, मी कच्चे शेंगदाणे वापरले आहे, तुम्ही भाजलेले शेंगदाणेही वापरू शकतात. तुमच्याकडे अवेलेबल अवेलेबल असेल तर वापरा, नाही तर नसेल तर ठीक आहे. तर अद्रक लसूण मी वापरलेला आहे, तुमच्याकडे अद्रक लसूण पेस्ट असली तरीही तुम्ही वापरू शकतात. तर एक आंब्याची चटणी असल्यामुळे जास्त काही तिखट हवी नाही हवी नको आहे आपल्याला, म्हणून आपण छोट्याशा दोन मिरच्या टाकलेल्या आहेत आणि छोटासा अद्रकचा हे टाकलेलं आणि ब्लॅक साल्ट ब्लॅक साल्ट हे वापरल्यामुळे चव जरा चवीमध्ये फरक पडतो. तर जास्त प्रमाणात ही वापरायचा नाही, वन चिमूटभर असं आपण ब्लॅक साल्ट टाकणार आहोत. तर अशा प्रकारे हे आपण ग्राइंडर करून घेतलेलं आहे. तर बघा, हे पिकलेला आंबा असल्यामुळे पूर्ण टेक्स्चर अशा प्रकारे आलेलं आहे आणि आपण थोडीशी टेस्टही करून पाहिलेली आहे. खूप छान असे आंब्याची चटणी बनलेली आहे आपली. चला, बाय बाय.